नमस्कार महाराष्ट्र, तुमच्याकरिता एक अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. मागील बऱ्याच दिवसापासून आपण 4% वाढीव महागाई भत्त्याच्या संबंधाने बातम्या ऐकत होतो आणि तुम्ही भरभरून प्रतिसाद देताय. तर अखेर महाराष्ट्र सरकारने महागाई भत्ता 4% वाढीबाबत शासन निर्णय आणलेला आहे. सर्वांकरिता एक खुशखबर आहे. 13 मार्च रोजीचा हा शासन निर्णय आहे. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. परंतु मित्र, तुम्हा सर्वांचे मला आभार मानायचे आहेत, कारण लवकरच आपला चॅनल हा 50,000 सबस्क्रायबरचा टप्पा पार पडत आहेत. कारण हे केवळ फक्त तुमच्या प्रेमामुळेच, तुम्ही दाखवलेल्या विश्वासामुळेच आपल्या बातम्या सगळ्यांना आवडत आहेत असं आपण समजू शकतो. तर आता मी या बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तुमची जिम्मेदारी एक मित्र हो की तुम्ही या बातम्या शेअर करा आणि आपल्या संबंधित मित्रमैत्रिणींना तुम्ही याचा लाभ मिळवून द्याल. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. बंधू भगिनींनो, महागाई भत्त्यामध्ये 4% वाढ करण्याबाबत राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून 13 मार्च 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहे. सविस्तर शासन निर्णय याप्रमाणे. भारत सरकारच्या वित्त विभागाच्या 1/1/2024 E2B दिनांक 12 मार्च 2024च्या कार्यालयीन ज्ञापनाची प्रत ही महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवामधील अधिकाऱ्यासंदर्भात माहिती व योग्य त्या कारवाईकरिता अग्रेषित करण्यात आलेली आहे. केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाच्या नमूद ज्ञापनानुसार दिनांक 1 जानेवारी 2024 पासून लागू करण्यात आलेल्या 4% वाढीव महागाई दराने ज्ञापनामध्ये नमूद करण्यात आलेल्या तरतुदी महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवामधील अधिकाऱ्यांना लागू करणार आहेत. त्यानुसार 1 जानेवारी 2024 पासून 50% दराने महागाई भत्ता अनुज्ञेय असणार आहे. या संदर्भात सामान्य प्रशासन विभागाकडून निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय हा आहे. तर भारत सरकार वित्त मंत्रालय विभागाच्या दिनांक आता ज्याप्रमाणे मी वाढव दाखवलेला आहे, वाचून दाखवलेला आहे की 1 जानेवारी 2024 पासून 4% वाढीव GR नुसार तुम्हाला वेतन मिळणार आहे आणि 50% तर महागाई भत्ता होणार आहे. हे आहे त्याचा GR. त्यासोबत मित्र हो, मी तुम्हाला एक गोष्ट दाखवतो की केंद्र शासनाची 12 मार्च रोजीची जे ज्ञापन आहे ते मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता. काही शंका असल्यास तुम्ही नक्की कमेंट्स करून नक्की लिहा. आनंदाची बातमी दिलो आहे. जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब बटन फोडून टाका. अर्थात लवकरच आपण 50,000 लाख सबस्क्रायबरपर्यंत पोहोचणार आहोत, हा माझा विश्वास आहे. तर चला परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, thank you, नमस्कार. मी Pravin Yadav.